buldhana जिल्ह्यातील संतनगरी शेगावात रामनवमीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. संपूर्ण राज्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक शेगावात दाखल झाले आहे. तर भजनी दिंड्या देखील संतनगरीत दाखल झाल्या आहे. रामनामाच्या गजरात buldhana जिल्ह्यातील संतनगरी शेगावात रामनवमीचा उत्साहानिमित्त गर्दी उसळली होती. संपूर्ण राज्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक शेगावात दाखल झाले आहे. तर हजारोच्या वर भजनी दिंड्या देखील शेगावात दाखल झाले आहे. सकाळी काकडा आरती झाली आणि दुपारी श्रींचा पालखी सोहळा राहणार आहे. जेव्हापासून संत गजानन महाराज शेगावात आले तेव्हापासूनच शेगावात रामनवमीचा सण साजरा केला जातो. एकंदरीत आज शेगावात रामनवमीच्या उत्सवानिमित्त भाविकांचा जनसागर उसळला आहे. संस्थांतर्फे रात्रीपासूनच भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात आले आहे. सर्वांसाठी प्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. सध्या दर्शनासाठी एक तासांचा कालावधी लागतोय, मात्र शेगावात भाविकांचा जनसागर उसळला आहे.
आम्ही दरवर्षीलाच रामनवमीला येत असतो. वारीच असते आमची दरवर्षीची. आज कुटुंबासहित आम्ही आलेलो आहोत आणि गजानन महाराजचरणी शेतकऱ्यांकरता यावर्षीला पाऊस पाणी चांगलं व्हावं आणि त्यांना पीक पाणी चांगलं व्हावं हे थोडं साकडं घातलं. गजानन महाराज त्या साकड्याला पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो.
दरवर्षीप्रमाणे येतोय, दर दरवर्षी रामनवमीला येतोय. आम्ही पंचवीस जण आहेत. हे आमचे महिला मंडळ आहे, सगळ्या लेकरं बाळं पंचवीस आहेत. तीन तासामध्ये दर्शन झालं आमचं. आम्हाला चांगला उत्सव वाटला. आमदा रामनवमी म्हणजे तिकडं अयोध्येला राम मंदिर उभारलं, त्याच्यामुळं आम्हाला बी इकडं चांगला उत्सव वाटला. इथं आम्हाला चांगलं वातावरण वाटलं. जेवण पोळ झालं, चांगलं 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 झालं आमचं, व्यवस्थित दर्शन झालं. पंचवीस पंचवीस जण आहेत आम्ही, दरवर्षी येतो ट्रेननं.